दोंडाईचा शहरात आज सकाळी ईद ए मिलाद निमित्त काढण्यात आलेल्या मिरवणुकीला गालबोट लागले. मिरवणूक छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ आली असता दोन गटात वादावादी झाली. यातून शाब्दिक चकमक उडाली. त्यानंतर दगडफेकीला सुरुवात झाली. तीन ठिकाणी झालेल्या दगडफेकीत चारचाकी वाहनांचे नुकसान झाले, तर अनेक जण जखमी झालेत. या घटनेची वार्ता शहरात वाऱ्यासारखी पसरल्याने तणाव निर्माण झाला होता. मात्र पोलिसांनी वेळीच घटनास्थळी धाव घेत परिस्थिती नियंत्रणात आणली. शहरात आता तणावपूर्ण शांतता आहे. नंदुरबार शहरात एका धार्मिक समूहाची निघालेल्या रॅलीवर अज्ञात व्यक्तीने दगडफेक केल्याच्या घटनेने नंदुरबार शहरात दोन गटात दंगल उसळली. नंदुरबार शहरातील माळीवाडा परिसर आणि इलाही चौक आणि मच्छी बाजारात दोन गट समोरासमोर आल्याने तुफान दगडफेक झाली, तर परिसरामध्ये दगडविटांचा खच पडला. पोलिसांनी परिस्थिती नियंत्रण करण्यासाठी अश्रुधुराच्या नरकांड्या फोडल्यात. शहरातील संवेदनशील भागात मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे.
दगडफेकीची घटना आज ईदच्या मिरवणुकीमध्ये झालेली आहे. परिस्थिती सध्या शांतता आहे. आम्ही पेट्रोलिंग देखील मोठ्या प्रमाणात वाढवलेले आहे. मी देखील स्वतः दोंडाईच्यामध्ये कॅम्प करून आहे. सगळ्या नागरिकांना आणि दोन्ही गटाच्या यांना सांगण्यात येतं की कुठल्याही प्रकारच्या अफवांवर आपण विश्वास ठेवू नये. कोणीही, I repeat, कोणीही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करण्याचा प्रयत्न केला तर अत्यंत कठोर पद्धतीने त्याला हाताळण्यात येईल, एवढंच मी त्यांना सांगतो. सध्या शांतता आहे, इथून पुढे देखील काहीही होणार नाही याची दक्षता पोलीस सर्वतोपरी घेत आहेत.
सर्व नागरिकांना आवाहन आहे, नंदुरबार शहरामध्ये ईदची मिरवणूक दरम्यान जे दगडफेक झाली आणि त्या दोन गटामध्ये जे दगडफेक झाली त्याच्यामुळे शहराचे जे काही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न आहे त्याच्यावर प्रश्न निर्माण झालेला आहे. आता परिस्थिती शांतता आहे. पोलीस बंदोबस्त पूर्ण शहरामध्ये तैनात आहे आणि परिस्थिती कंट्रोलमध्ये आहे. सर्व नागरिकांना एकच आवाहन आहे, कुठल्याही परिस्थितीची आक्षेपार्ह व्हिडिओ, आक्षेपार्ह अफवा पसरू नये आणि अफवाला बळी पडू नये. कोणी जर अफवा पसरवतील तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई सक्तपणे करण्यात येईल आणि या घटनेमध्ये जे काही जबाबदार आहे ते सर्वांना निष्पन्न करून त्यांच्याविरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात येईल. सर्वांना शांतीचं आवाहन देतोय. सर्वांच्या सहकार्य प्रशासनाला अपेक्षित आहे. एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. दोंडाईच्या शहरामध्ये काही ठिकाणी अशी अफवा आली की काही वाद झाले किंवा हे झाले. जे काही विषय असतील, आपल्या सगळ्यांना विनंती आहे की गावामध्ये शांतता टिकली पाहिजे. सगळ्याही गटांना, सगळ्या लोकांना कृपया शांतता ठेवा अशी आपल्या सगळ्यांना नम्र विनंती आहे. सणांमध्ये आपण सगळ्यांनी प्रेम आणि बंधुभावाचं वातावरण ठेवलं पाहिजे आणि म्हणून सगळ्यांना विनंती आहे की शांतता राखा. कुठलं तरी वक्तव्य ज्याच्या माध्यमातून काही चुकीचं होईल असं कोणी करू नये.
आणि विशेषतः राजकीय लोकांना विनंती आहे की राजकारण करायला तुम्हाला बराच वेळ आहे, निवडणूक येईल तेव्हा करू, पण या गावाला पेटो पेटो करू नका. आमचं दोंडाईचा हे सुख, शांती आणि प्रेमाचं गाव आहे. इथे सगळे प्रेमाने राहतात आणि प्रेमाने राहू द्या. म्हणून आपण कुठल्याही प्रकारचं राजकीय त्याच्यामध्ये रंग आणू नये, ही सगळ्यांना आग्रही विनंती वजा सूचना. आपण या गावामध्ये सगळ्यांनी, तमाम लोकांनी शांततेसाठी प्रयत्न करावे असं नम्र विनंती. आणि कुठल्याही प्रकारच्या अफवांना बळी न पडता आपलं दैनंदिन जीवन शांततेने चालू द्या, एवढीच विनंती. आम्ही सारे लोक आपण गावाचे एकत्रित आहोत आणि प्रशासन आपलं काम करेल, आपण निश्चिंत राहा. धन्यवाद.
दोन गटामध्ये जे शहरामध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालेलं आहे, ते वातावरण फैलाने किंवा इतर जे काही अफवा उडतात त्या अफवा उडवून आपण पसरवण्याचं काम करू नये. कारण पोलीस विभागानं आपल्याला सर्वांना शांततेचं आव्हान दिलं आहे आणि त्याचबरोबर त्यांनी शहरावर जे तणावाचं वातावरण होतं त्याच्यावर निश्चितपणानं या ठिकाणी कंट्रोल केलेलं आहे. आणि आपल्याला सर्वांना माहीत आहे, नंदुरबार शहर हे शांतताप्रिय शहर आहे. त्याच्यामुळे कोणीही अफवांवर विश्वास ठेवू नका आणि आपण सर्वांनी शांतता कशी नांदता येईल आपल्या शहरामध्ये त्या दृष्टीने आपण प्रयत्न करावा, ही माझी सर्वांना नम्र विनंती आहे.